कर्नाटक महोत्सव पन्नास निमित्त गडीनाडू प्रदेश अभिवृद्धी प्राधिकार आणि कर्नाटक राज्य कन्नड सांस्कृतिक विभाग, जिल्हा प्रशासन, विजयपूर जिल्हा आणि महाराष्ट्रातील सर्व कन्नड शैक्षणिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने गुड्डापूर येथे कर्नाटक महोत्सव पन्नास आणि गडीनाडू चेतना राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा संपन्न झाला. विकास प्राधिकरण कन्नड यांच्या संयुक्त विद्यमाने महाराष्ट्र राज्यातील सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यातील गुड्डापूर दामन्नादेवी क्षेत्र येथे सोमवारी याचे आयोजन करण्यात आले. जत पूर्व भागातील संख येथील डॉक्टर आर के पाटील सर यांच्या श्री शिवलिंगेश्वर शिक्षण संस्था संकला जयदेवी ताई लिगाडे गडीनाडू चेतना पुरस्कार श्री शिवराज एस तंगडगी, समाज कल्याण आणि कन्नड आणि सांस्कृतिक मंत्री, कर्नाटक राज्य यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी मंत्री श्री शिवानंद पाटील, साखर आणि कृषी पणन वस्त्रोद्योग मंत्री, कर्नाटक राज्य उपस्थित होते. हलमिडी शिक शिलालेखाचे स्मृतिचिन्ह आणि प्रमाणपत्र असं या पुरस्काराचे स्वरूप आहे. माननीय डॉक्टर आर के पाटील सर यांचे जत तालुक्यात कन्नड भाषा संवर्धन आणि अभिवृद्धी कार्यासाठी कर्नाटक शासन यांनी राज्यस्तरीय गडीनाडू चेतना पुरस्काराने सन्मानित झाल्यामुळे संख परिसरातील नागरिक, पालक यांच्याकडून अभिनंदन आणि कौतुक होत आहे. डॉक्टर आर के पाटील सर यांना राज्यस्तरीय गडीनाडू चेतना पुरस्कार मिळाल्याबद्दल श्री शिवलिंगेश्वर शिक्षण संस्था संखचे सर्व पदाधिकारी, मुख्याध्यापिका, प्राचार्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी, श्री गुरुबसव विद्या मंदिर आणि ज्युनियर कॉलेज संख, पालक आणि सर्व ग्रामस्थांकडून हार्दिक अभिनंदन आणि कौतुक होत आहे.